हाय हॅलो मंडळी, मी कोमल पाटील आणि Lokmat Sakhiमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. सेल्फ मेड सखी या खास सिरीजमध्ये आपण कायमच सक्सेसफुल वुमन्सच्या स्टोरी कव्हर करत असतो. आपण अशा अनेक महिलांचे इंटरव्ह्यू घेतले ज्यांनी आज स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली आहे आणि आपल्या सर्वांसमोर त्या आदर्श ठरल्या आहेत. तर आज मी आली आहे mahim koliwada seafood plaza इथं आणि इथे येण्याचं कारणही खास आहे, ते म्हणजे इथल्या सक्सेसफुल कोळीणी वुमन्स. या महिलांनी चार ते पाच महिन्यात आपला एक नवीन बिझनेस ग्रो केलाय आणि त्याला आता गव्हर्नमेंटकडून मान्यता सुद्धा आहे आणि पाठिंबा सुद्धा आहे. त्यांची मेहनत, त्यांची जिद्द आज आपण त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत. चला तर भेटूयात खऱ्या सेल्फ मेड सखींना. समुद्रमंथन वस्तीस्तरच्या सचिव शर्मिलाताई आज आपल्या सोबत आहेत, ज्यांच्यामुळे या महिलांना खूप मोठा पाठिंबा मिळालेला आहे. त्यांची खूप मोलाची मदत या महिलांसाठी आहे. तर काय काय सांगाल त्याबद्दल?
काही नाही, आज आमचे टोटल तेरा बचत गट आहेत. अ, तेरा बचत गटाच्या एकशे पंचावन्न ते एकशे साठ महिला आहेत आम्ही. पण आम्ही सगळ्या महिला एकजुटीने काम करतो. असं नाही की तू मोठी मी मोठी, असं काही नाही आहे. सगळ्या अ, म्हणजे पदं आम्हाला महत्त्वाचं नाही आहे. आम्हाला महिलांचं जी आवड आहे ती जगासमोर यावी, ती आमचं एक ध्येय आहे. आम्हाला सगळ्यांनी ओळखावं की कोळी महिला आहेत आम्ही, म्हणजे आमच्या रक्तातच आहे हे जेवण बनवणं. म्हणजे बोलतात ना, आमच्या पिढीने पिढी चाललेलं आहे. आमच्या महिला कितीही शिकलेल्या असल्या ना तरी किचन आमचं सुटत नाही.
काय सांगशील ताई, आज फक्त नॉर्मल स्टॉल नाही तर सर्टिफिकेट घेऊन आज समोर तुम्ही तुमचा स्टॉल सुरू केलाय, तर काय सांगशील, आज तुमचा सत्कार सुद्धा झालाय, तर क- काय?
आम्हाला खूप अभिमान वाटतो की आज एक स्त्री शक्ती यांनी जे आज घडवून दाखवलं, म्हणजे आमचा हा जो प्लॅटफॉर्म जो आम्हाला बी एम सीने काढून दिला, आणि त्याच्यानंतर अनेक मान्यवर मंत्री महोदय यांनी आम्हाला उत्स्फूर्त साथ दिली. त्याच्या पुढे आम्ही जाऊन आणि आमच्या मेहनतीवर आम्ही हे जे सर्टिफिकेट प्राप्त करू शकलो त्यासाठी आम्हाला खूप अभिमान वाटतो. आणि त्यासाठी या सर्वांची मी म्हणजे आभार म्हणजे मानते की जेणेकरून आम्हाला या सर्टिफिकेटच्या माध्यमातून त्यांनी आम्हाला अजून एक नवीन चांगला प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला आहे.
घरातल्या गोष्टी तर सांभाळून पुन्हा एक आपली ओळख सुद्धा निर्माण करायची, तर अ, त्याबद्दल काय सांगशील की बाकीच्या महिला सुद्धा या प्रकारे त्यांनी काम केलं पाहिजे आणि स्वतःची एक ओक- वेगळी ओळख निर्माण झालीच पाहिजे.
मान करण्याची स्त्री ही घरात असतेच, घर सांभाळते, घराशिवाय ती बाहेरही तिचं अस्तित्व दाखवू शकली तर खूप छान प्रकारे आणखीन तिला एक वेगळी ओळख निर्माण होते.
तसं तर कष्ट पण आहेत आणि आनंद पण आहे, दोन्ही पण. सकाळी उठायचं, दोन अडीच वाजता उठायचं, स्टॉ मासे घ्यायला जायचे, आणायचं, साफ करायचं, दुपारी घरातली कामं करायची, स्टॉलचं कामं करायचं, जेवण करायला घ्यायचं, संध्याकाळी इथे यायचं, साडेसहा सात वाजता इथे आले की रात्री एक दीड वाजता घरी जायचं. म्हणजे ही मेहनत पण आहे आणि आन- आनंद पण. इथे आले की आनंद असतो आम्हाला. म्हणजे घरातली कामं करून आम्ही इथे येतो, पूर्ण घरात जेवण वगैरे सर्व करून मग आम्ही इथे येतो.
सुरुवात आता तुम्ही आले, तुम्ही पाहिलंच असेल, आमचं हे दोन हजार बावीसपासून स्टार्ट झालेलं, नंतर तेवीसला उद्घाटन झालं आमचं. नंतर जे थोडे महिने आम्हाला त्रास झाला, त्यानंतर जे जोमाने चालू झालं ते चालू झालं.
तुम्हाला याचं एक सर्टिफिकेट मिळालंय, कामाची पोचपावती सुद्धा मिळाली आहे.
त्यात तर खूपच आनंद, आता तर आम्ही जिंकल्यासारखेच आहोत.
आज तुम्हाला सर्टिफाईड तुम्ही कोळीनी झाले आहात, तर काय आहे तुमची प्रतिक्रिया?
खूप आनंद आहे. कोळी तर आम्ही आहोतच आणि हा बिझनेस आपला सुरू केल्यापासून तर खूपच म्हणजे सपोर्ट प्रत्येकाला मिळालेला आहे. आणि कोळी फेस्टिवल तर सगळीकडे होतातच आणि सगळ्यांना आवडीचंच आहे. आणि मेन म्हणजे प्रॉपर कोळी पद्धतीचं जेवण आपल्याकडे मिळत आहे, त्यामुळे आम्हाला पण समाधान आहे आणि कस्टमर जे आपले ग्राहक येतात ते पण समाधानी होऊन जातात, त्यामुळे अजून आनंद होतो. म्हणजे बोलतात ना, आजची नारी कुठे मागे नाही आहे. संपूर्ण म्हणजे क्षेत्रामध्ये आता प्रत्येक क्षेत्रामध्ये स्त्रिया उतरलेल्या आहेत आणि हे तर आपलं घरचंच काम आहे. म्हणजे जे आम्ही घरी बनवतो प्रॉपर जे, तेच आम्ही इथे कस्टमरला देतो. असं वेगळं काहीच नाही आहे की त्यामध्ये वेगळं काही ॲड करतोय वगैरे, असं काही नाही. जे आम्ही जेवणासाठी घरी बनवतो ना, तसंच इथे त्यांना प्रेमाने बनवून देतो.
भाजीपाला म्हणा, जे आम्हाला या गोष्टीसाठी यो म्हणजे उपयुक्त सामान लागतं ते आणण्यासाठी आम्ही प्रत्येकजण वाटणीने एकत्र काम करतो. आणि त्याच्यानंतर एकत्र बसून मग कटिंगपासून ते पूर्ण जेवण पूर्ण बनवण्यापर्यंत हायजिनिक पद्धतीने आणि चांगल्या उत्कृष्ट पद्धतीने तेही करतो. त्यानंतर येऊन पुढे ही स्टॉल लावायची प्रोसिजर तीही उत्तमरित्या सर्व मिळून पार पडतो. जो स्टॉल आपला देख म्हणजे जो आपण देखावा उभा करणार तो उत्तम असावा आणि त्याची हा तो बघून कस्टमरला ती बघूनच म्हणजे खाण्याची चव निर्माण व्हावी, येणारा सुगंध जो मच्छीचा आहे त्याचाही त्यांना म्हणजे आवड निर्माण व्हावी, यासाठी हे सर्व पूर्ण प्लॅटफॉर्म आम्ही पूर्ण सजवतो.
जेणेकरून कस्टमर
त्याच्यानंतर मग आम्ही इथे राहिल्यानंतर गिऱ्हाईकांशी बोलणं, म्हणजे ते पण एक आहे की आपण स्वतःला रिप्रेझेंट कसं करतोय, आपल्या वस्तूंना रिप्रेझेंट कसं करतोय, ह्याचंही एक तत्व आपल्याकडे असायला पाहिजे, जेणेकरून आपण त्या सर्व गोष्टी दाखवून आपण सांगतो की हे बघा की आमच्याकडे ह्या वस्तू आहेत, ह्या कशा आहेत, कशा लागतात, टेस्ट करायला देतो. त्याच्यानंतर आपलं गिऱ्हाईक इथे येऊन बसून खातं आणि त्यांनी दिलेली दाद हीच आमची पोचपावती असते.
तर अशा प्रकारे यांच्या कामाची पोचपावती तर आज त्यांना मिळालीच आहे. असा पूर्ण दिवसाची सुरुवात यांची या स्टॉलसाठी मेहनत असते. तर अशी आहे ही आपली सेल्फ मेड सखी.